नमस्कार, मी पुष्पा, Pushpa's recipe in मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे आंबा बर्फी किंवा आंबा वडी म्हणू शकता तुम्ही. त्यासाठी मी इथं दोन आंबे धुवून घेतले होते, त्याला पुसून घेतलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित असे त्याचे कातडी काढून घेतलेली आहेत. त्याच्यातला गर काढून घेणार आहे मी. मी याचा गर अशा पद्धतीने काढणार आहे चाळणीमध्ये. अशा पद्धतीने काढला तर आपला गर स्मूथ असा तयार होतो. तुम्ही आंब्याचा गर मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. इथं मी तुम्हाला कळण्यासाठी एकाच वाटीने मी लागणारं साहित्य मोजून घेत आहे. इथं एक वाटी दूध पावडर घेत आहे, त्यानंतर दीड वाटी साखर घेणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण आंबा बर्फी बहुतेक वेळा बाजारातूनच विकत आणतो. हवा असं वाटते ना घरी बनवू शकत नाहीत किंवा करायला ती खूप अवघड असेल, असं जर वाटत असेल तर तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, बनवायला खूप सोपी आहे. त्यानंतर आंब्याचा रसही घेणार आहे दोन वाट्या. ही बर्फी या तीनच वस्तूंपासून बनवून रेडी होते, जास्त काही लागत नाही. त्यानंतर मी गॅसवर कढाई ठेवली आहे तापायला. त्यामध्ये दोन वाट्या इतका आंब्याचा रस घातलेला आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिकची कढाई असेल तर तुम्ही नॉनस्टिकची कढाई वापरा किंवा जाड बुडाची कढाई असते ती वापरू शकता. तुम्हाला कमी गोड वडी पाहिजे असेल तरी साखर कमी करू शकता. इथे सुरुवातीला गॅस मोठा ठेवला आहे, कारण सुरुवातीला रसामध्ये साखर घातली की रस पातळ होतो, त्यामुळे अधूनमधून ढवळलं तरी चालेल. इथे पहा, मिश्रण बरेच पातळ झालं आहे. आता असंच अधूनमधून ढवळून घ्यायचं आहे. इथं पाच मिनिट झाले आहेत. आता आपण हे मिश्रण अधूनमधून ढवळत अशा प्रकारे आटून घेतलं आहे. आता मिश्रण घट्ट व्हायला लागलं की गॅस बारीक करून घेऊ आणि यामध्ये दूध पावडर घालून घेऊया. मी यामधली साधारण दोन चमचे इतकी दूध पावडर तशीच ठेवलेली आहे, बाकीची सगळी दूध पावडर मी यामध्ये घालून घेतली आहे. तुम्ही इथं दूध पावडर दुसऱ्या पद्धतीने यामध्ये टाकून घेऊ शकता. थोड्याशा रसामध्ये ही दूध पावडर आधी मिक्स करून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये टाकून घ्यायची. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटते ती पद्धत तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने इथं गाठी फोडून घेत आहे. इथं गाठी फोडायला आपण बलून विस्कचा वापर करू शकतो, त्यानंतर पळीसुद्धा वापरू शकतो, पळीने सुद्धा गाठी फोडू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, आपली इथं एकही गाठ राहिलेली नाहीये. या मिश्रणामध्ये दूध पावडर टाकल्याच्या नंतर खाली लागण्याची शक्यता जास्त वाढते, त्यामुळे याला आपल्याला कंटिन्यू मिक्स करायचं आहे. मी इथं गॅस कमी जादा करत सतत ढवळून घेत आहे. अशा पद्धतीने मी मिश्रण आटवून घेणार आहे.
अशा पद्धतीने साधारण वीस मिनिटे मी हे मिश्रण आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं केसरही टाकून घेतलेलं आहे कलर येण्यासाठी. तुम्ही इथं पाहू शकता अशा पद्धतीने मी हे बॅटर आटवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथं मी गॅस बंद केला आहे. गॅस बंद केला की मी यामध्ये राहिलेली दूध पावडर टाकून घेणार आहे. त्याला मिक्स करून घेणार आहे. आपल्याला ही प्रोसेस खूप फास्ट करायची आहे. त्यानंतर मी हे बॅटर विक्सच्या सहाय्याने मिक्स करून घेणार आहे. विक्सने आपल्या बॅटरला स्मूथनेसपणा येतो. इथं वडी पडण्यासाठी जशी कन्सिस्टन्सी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. इथं मी या टीनमध्ये बटर पेपर टाकून घेत आहे. तुमच्याकडे जर टीन नसेल तर तुम्ही एक चौकोनी डब्बा असतो ना, डब्यातसुद्धा हे बॅटर टाकू शकता. डब्याला आधी तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली बर्फी डब्याला चिकटणार नाही. मी या टीनमध्ये हे बॅटर टाकून घेतलेलं आहे. हे मिश्रण मी स्पॅच्युलाच्या सहाय्याने असं पसरवून घेणार आहे टीनमध्ये. त्यानंतर एका प्लास्टिकला थोडंसं तूप लावून मी या प्लास्टिकच्या पिशवीने या बॅटरला थोडंसं थापून घेणार आहे, म्हणजे आपली वडी कशी अशी व्यवस्थित निघल. आणि आपली वडी थोडीशी अशी जाडच ठेवायची आहे, जास्त पातळ करायची नाही आहे. त्यानंतर मी थोडेसे ड्रायफ्रूट्सही टाकलेले आहेत, पिस्ता टाकलेला आहे. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स त्याच्यावर टाकू शकता. त्यानंतर स्पॅच्युलाच्या सहाय्याने आपल्याला परत असं स्मूथ करून घ्यायचं आहे आपली वडी. त्यानंतर मी थोडेसे केसरही वरतून टाकलेले आहेत सजवण्यासाठी. त्यानंतर हे बॅटर मी असंच वीस मिनिटासाठी ठेवणार आहे. वीस मिनिट झाले की आपलं बॅटर थोडंसं थंड झालं की आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजेच वड्या जास्त गरम असतानाही पाडायच्या नाहीत आणि जास्त गार झाल्यावरही पाडायच्या नाहीत, म्हणजे आपली वडी व्यवस्थित अशी पडून निघते. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्या वीस वड्या तयार झालेल्या आहेत. इथं मी एक तासासाठी आपल्या बर्फीवर झाकण ठेवलेलं आहे. आपली बर्फी पहा गार झालेली आहे, एकदम थंड झालेली आहे. त्याला आपण डिमोल्ड करून घेऊया.
तुम्ही पाहू शकता किती मस्त आपली बर्फीच्या वड्या अशा निघू राहिल्या आता. मस्त अशी बर्फी इथं तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीच्या वड्या आंब्याचा सीझन चालू आहे तोपर्यंत बनवून पहा आणि मलाही सांगा कशा झाल्या आहेत त्या. इथं मी एक बर्फी तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता आपली बर्फी तोंडात टाकताच विरघळेल अशीही बनलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.